नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. 2024 आणि 25चे पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी मित्रांनो. रब्बी आणि खरीप हंगामातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई दावे दाखल केले होते, अशा शेतकऱ्यांना आता वाटप सुरू होणार आहे. याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मित्रांनो. परंतु तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. चला तर आता समोर माहिती बघूया मित्रांनो. 2023, 24, 25 या तीन हंगामामध्ये म्हणजे 3 सालामध्ये खरीप, रब्बी या हंगामामध्ये शेतकऱ्यांनी रुपयामध्ये पीक विमा भरला होता. पण अजून सुद्धा शेतकऱ्यांना रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या रकमा खात्यात जमा झाल्या नव्हत्या. जून 24मध्ये झालेला अवकाळी पाऊस, त्यामुळे लाखो शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. पण आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालीच नव्हती. पण शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांच्या पाठपुराव्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार मित्रांनो. काल न्यूजपेपरवर तशीच पंतप्रधान नरेंद्र मोदी नागपूरमध्ये आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आम्ही लवकरच मदत करू. आता ती मदत कशा स्वरूपात मिळणार याबद्दल अधिकृत माहिती काही भेटली नाही. पण प्रतापराव जाधव यांनी स्पष्ट सांगितले की बुलढाणा जिल्ह्यातील जे वंचित शेतकरी आहे त्यांना पीक विमा मिळाला नाही, अशा सरसकट शेतकऱ्यांना आता लवकरच म्हणजेच 5 एप्रिलपर्यंत हे नुकसान भरपाईचे दावे दाखल केले होते, अशा सर्व शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार मित्रांनो.